मुख्यमंत्री सहायता कक्षाचे मंत्री कुमारी आदिती तटकरे यांच्या हस्ते उद्घाटन. रायगड जिल्ह्यातील आर्थिकदृष्ट्या गरजू रुग्णांसाठी उपयुक्त. राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरजू रुग्णांना आर्थिक सहाय्य करण्याकरता रायगड जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री सहायता कक्षाचे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी किसन जावळे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, जिल्हा शल्यचिकित्सक निशिकांत पाटील, अतिरिक्त शल्यचिकित्सक शीतल जोशी, उपजिल्हाधिकारी डॉक्टर रवींद्र शेळके यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. राज्यातील गरजू रुग्णांना उपचारासाठी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून आर्थिक मदत पुरवली जाते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहायता कक्ष सुरू करण्यासंदर्भात 22 फेब्रुवारी 2025 रोजी शासन निर्णय काढण्यात आला. शिवाय मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाची 23 एप्रिल रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली होती. या बैठकीत त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहायता कक्ष पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्याबाबत निर्देश दिले होते. त्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालयात हा कक्ष सुरू करण्यात आला आहे. वैद्यकीय उपचारासाठी मदत मिळावी याकरता गरजू रुग्ण व त्यांचे नातेवाईक मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाकडे मोठ्या प्रमाणात अर्ज करत असतात. अर्जाचा पाठपुरावा करण्यासाठी ते मंत्रालयात वारंवार येतात. रुग्ण व नातेवाईकांना होणारा त्रास लक्षात घेऊन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून रुग्ण व नातेवाईकांची परवड थांबवण्याच्या उद्देशातून सदरचा कक्ष स्थापन करण्यात आला आहे. काय असणार कक्षाची जबाबदारी? अर्ज करण्यासाठी रुग्ण व नातेवाईकांना मदत करणे, प्राप्त अर्जाची सद्यस्थिती उपलब्ध करून देणे, रुग्ण व नातेवाईकांच्या समस्याचे निराकरण करणे, आर्थिक मदत झालेल्या रुग्णांची रुग्णालयात जाऊन भेट घेणे, नागरिकांमध्ये कक्षाबाबत जनजागृती आणि प्रसिद्धी करणे, कक्षामार्फत अर्थसहाय्य देण्याकरता आजारांचे पुनर्विलोकन करणे, जिल्ह्यातील आपत्तीच्या ठिकाणी भेट देणे, मुख्यमंत्री सहायता निधीला अधिकाधिक देणग्यांचा ओघ येण्याकरता प्रयत्न करणे, अर्थसहाय्य देण्यात येणाऱ्या आजारांच्या संख्येत वाढ करण्यासाठी प्रयत्न करणे. रुग्ण व नातेवाईकांना होणार कक्षाचे फायदे. रुग्ण व नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाला अर्ज करण्याकरता मदत मिळणार. अर्जासाठी आवश्यक कागदपत्रांची यादी, माहिती सहज उपलब्ध होणार. संलग्न रुग्णालयाची यादी मिळणार. अर्ज किंवा पाठपुरावा करण्यासाठी मंत्रालयात जाण्याची गरज भासणार नाही. अर्जाची स्थिती जिल्हाधिकारी कार्यालयात समजणार आहे. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जयपाल, महाड, रायगड.